नमस्कार मित्रांनो, I B M big blue जी अ, खूप अ, जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी कंपनी आहे आणि त्यांनी I T क्षेत्रातलं आपलं स्थान जवळजवळ अबाधित ठेवलेलं आहे. तर I B एमसारख्या कंपनीमध्ये जॉब अपॉर्च्युनिटी मिळणं हा आपल्या करिअरमधला एक चांगला मैलाचा दगड ठरू शकतो. विशेषतः तुम्ही जर करिअरची सुरुवात I B एममध्ये केली तर त्याच्यानंतरच्या संधी ऑब्व्हियसली खूप चांगल्या असणार आहे, त्याच्याबद्दल शंभर टक्के खात्री देता येईल. तर I B M basically वेगवेगळ्या फील्ड्समध्ये काम करतो, तुम्हाला माहिती आहे. आणि त्यांचं जर तुम्ही टर्नओव्हर पाहिला, साधारण पाचशे पंचेचाळीस लाख करोड त्यांचा रेव्हेन्यू होता दोन हजार चोवीसमध्ये. तुम्हाला माहिती आहे, एक हजार एक ला एक हजार चारशे वीस लाख करोड फेसबुक मेटाचा होता. I B एमचा जवळजवळ पाचशे चाळीस लाख करोड पाचशे चाळीस लाख करोड रुपये एवढा टर्नओव्हर आहे त्यांचं. दोन लाख, जवळजवळ तीन लाख विथ एम्प्लॉईज आहेत त्यांचे जगभरामध्ये. तर या I B एममध्ये जेव्हा आपण जॉबसाठी बघतो, तुम्हाला माहिती आहे I B M मोठी कंपनी असल्यामुळे off on campus interviews, off campus interviews आणि रेफरल्स अशा तीन प्रकारे आपल्याला तिकडे जॉब मिळू शकतो. ऑन कॅम्पस इंटरव्ह्यूज जर तुमचे इन्स्टिट्यूट त्या I B एमने सिलेक्ट केलेलं नसेल तर तुमच्याकडे येणार नाहीत आणि याचा अर्थ आपण I B एममध्ये जाऊ शकत नाही असा होत नाही. फ्रेशरसाठी बद्दल बोलतोय मी स्पेसिफिकली. फ्रेशर असून सुद्धा आपण I B एममध्ये जाऊ शकतो आणि on campus on campus interview नसताना सुद्धा. त्यासाठी ऑफ ऑफ कॅम्पस इंटरव्ह्यूचे जे ऑप्शन्स आहेत ते आपण आज पाहणार आहोत. जवळजवळ बाराशेपेक्षा जास्त अपॉर्च्युनिटी आहेत. बेसिकली आपलं लक्ष नसतं, त्यामुळे बाराशेपेक्षा जास्त opportunity engineer, non engineer, taxation, accountancy, management याच्या सर्वांसाठी उपलब्ध आहेत. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर जेव्हा आपण I B एमच्या वेबसाईटवर जातो, मी I B एमबद्दल जास्त माहिती देणार नाही, कारण I B एमबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही आय टीमध्ये काम करून अवघड आहे, तुम्हाला I B एमची माहिती स्वतः करून घ्यावी लागेल. कारण जी काही स्थित्यंतर आय टीमध्ये आलेली आहेत त्या सर्व स्थित्यंतरांमध्ये I B M अजूनही तग धरून आहे, टिकून आहे, ही ही गोष्ट लक्षात घ्या. काही कंपन्या दहा पंधरा वीस वर्षानंतर आल्या, गायब झाल्या वगैरे वगैरे, पण I B M एकोणीसशे अकरापासून या फील्डमध्ये आहे. हे यामुळे बिग ब्लूबद्दल आपल्याला माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा I B एमबद्दल I B एमबद्दल बोलतो आपण स्पेसिफिकली एंट्री लेवल जॉबबद्दल, तेव्हा थोडीशी माहिती तुम्हाला देण्यासाठी त्यांचे जे वे हा बघा, I B M associate program जो आहे tailor made for entry level consulting positions, त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती आज घेणार आहोत. तर ते त्याच्यामध्ये एंट्री लेवल हे जे बघा, याच्यामध्ये secrets to becoming a successful candidate, तुम्हाला हे दाखवण्याचं कारण असं, प्रिपरेशन कशी करायची, अप्लाय कसं करायचं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यांची जी प्रोसेस आहे ती सी व्ही स्क्रीनिंग ऑटोमेटेड किंवा ए टी एस करेल. त्यानंतर रेकॉर्डेड व्हिडिओ इंटरव्ह्यू असेसमेंट, तुम्हाला रेकॉर्डेड हा for only for certain regions आहे, India मध्ये आपल्याला चेक करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला काही क्वेश्चन्स दिले जातील, त्याचं तुम्ही उत्तर रेकॉर्ड करायचे, व्हिडिओ रेकॉर्डेड, आणि ते पाठवायचे. त्यानंतर स्क्रीनिंग इंटरव्ह्यू तर recruiter, first round interview, case interview, तुम्हाला एक सिनॅरिओ दिला जाईल, एक केस स्टडी दिला जाईल आणि त्याला तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल, तुमचा अप्रोच दाखवावा लागेल, सांगावं लागेल. आणि नंतर second round interview, behavioural interview होईल.
आणि त्यानंतर तुम्हाला पुढचे जे ऑनबोर्डिंगचे वगैरे सगळं इन्फॉर्मेशन, सॅलरी वगैरे सगळं डिस्कस करता येईल. याच्यामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे, या दोन केस स्टडी त्यांनी इकडे दिलेल्या आहेत माहितीसाठी, M I T Sloan case study आणि prep launch case study, case interview, ते तुम्ही अवश्य बघू शकता. करिअर पाथ अतिशय महत्त्वाचा. खूप कंपन्या आपण बेसिकली मी कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये पण मी सी ओ पीमध्ये असल्यामुळे कॅम्पस इंटरव्ह्यूच्या वेळी ह्या गोष्टी कोण सांगत नाही की तुम्हाला जरी आत्ता मी रिक्रूट करत असलं तर तुमचा करिअर पाथ कसा असेल. तुम्हाला जर तीस चाळीस वर्ष आय बी एममध्ये काम करत असेल तर त्यामध्ये तुमची ग्रोथ कशा प्रकारे होऊ शकेल. तर आय बी एमने हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा इकडे दिलेला आहे आणि त्याच्यावर माझा जास्त भर असतो, कारण करिअर ग्रोथ स्टेजेस ह्या मुलांना माहितीच नसतात. म्हणजे बऱ्याचदा मी असं पाहिलं की कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये लाखो पगार सी टी सी मिळालेल्या मुलांना पण तुझा रोल काय आहे असं जर विचारलं त्यांना माहितीच नसतं. आपण करणार काय आहोत कंपनीमध्ये गेल्यावर हेच माहीत नसतं. त्यामुळे आय बी एमने ही दिलेली माहिती अतिशय महत्त्वाची आहे. एंट्री लेवल असोसिएट कन्सल्टंट तुमचं जर सिलेक्शन झालं त्यानंतर तुमचं कन्सल्टंट तुम्हाला प्रमोशन मिळेल, तुम्ही कन्सल्टंट व्हाल, त्यानंतर तुम्ही सिनियर कन्सल्टंट व्हाल, तुम्ही त्यानंतर मॅनेजिंग कन्सल्टंट व्हाल, त्यानंतर सिनियर मॅनेजिंग कन्सल्टंट व्हाल, असोसिएट पार्टनर व्हाल आणि नंतर पार्टनर व्हाल. पार्टनर ही गोष्ट ती आय बी एममध्ये अतिशय उच्च दर्जाची मानली जाते हे लक्षात घ्या. याच्याबरोबर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी, पॉवर, अथॉरिटी, सॅलरी, स इन्फ्लुएन्स सगळाच वाढतो हे लक्षात घ्या. त्यामुळे ही जी ही जी ही जी प्रोसेस आहे ती माहिती असणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्हाला हे मी वेब पेज दाखवलं विशेष करून. तर या coming back to our topic, जेव्हा आपण या एंट्री लेवल जॉबसाठी जेव्हा आपण सर्च करतो, एंट्री लेवल जॉबसाठी आपण जेव्हा इकडे हे मी ऑलरेडी फिल्टर केलेलं आहे, entry level jobs, इंटर्नशिप आणि India स्पेसिफिक आहे हे. मी हे क्लिअर ऑल करतो म्हणजे तुम्हाला बघता येईल परत. या पेजवर आलो आपण. आपल्याला आता टीम, आपल्याला एक्सपिरियन्स लेवल पाहिजे, एंट्री लेवल आणि इंटर्नशिप, आणि लोकेशन आपल्याला हवा आहे India. बाराशे चोपन्न अपॉर्च्युनिटी आपल्याला दिसतात इकडे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्हाला सांगण्याचा, बाराशे चोपन्न अपॉर्च्युनिटी आहेत. आता याच्यामध्ये तुमच्या लोकेशननुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. उदाहरणार्थ घ्यायचं झालं, data science, artificial intelligence Bangalore, senior process analyst, finance and administration delivery, order to cash Bangalore, Chennai, Bangalore, Bangalore, Chennai, Bangalore, Pune, Bangalore, Bangalore, entry level Lucknow, Gurgaon, Mumbai, Lucknow, Bangalore, Lucknow, Pune, packaging package consultant S A P Ariba, entry level entry सगळे हे जे आहेत एंट्री लेवल हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि तेच आपण बघण्याचा प्रयत्न प्रयत्न करतोय. आपण एक काम करूया, इकडे जर मी पुणे समजा Pune, I am just giving I am just trying, पुण्याचे फक्त इंटरव्ह्यू येत आहेत का? पुण्यामध्ये पंचवीस अपॉर्च्युनिटी आहेत हे आपल्याला दिसून येत आहे. आता त्याचं उदाहरण समजा एखाद्या अपार्टमेंटचं घ्यायचं झालं आपल्याला तर Data engineer business intelligence आपण जर चेक करायचा प्रयत्न केला, data engineer business intelligence, आम्ही गिव्ह हायपोथेटिकल एक्झाम्पल. तुम्ही सर्च करू शकता लोकेशन वाईज किंवा तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार. तर अशी ही आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते. मी थोडा झूम करतो जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. याच्यामध्ये data data engineer business data engineer business intelligence consulting professional in this role, याची ते डिटेल दिलेलं आहे. Data engineer business intelligence, job I D one nine five zero three, city Pune, Maharashtra, India, regular employment, professional position type professional, travel required up to twenty percent or one day a week, company I B M, shift general, dynamic. याच्यामध्ये बघा, सांगण्याचा मुद्दा याच्यामध्ये your roles and responsibilities: strong proficiency in Tableau desktop, strong proficiency in Tableau server, strong proficiency in Tableau and S Q L, experience with S Q L and data manipulation, bachelor's degree, preferred education is master's degree, required eligibility criteria bachelor's आहे, प्रेफर्ड एज्युकेशन हे मास्टर आहे, त्याच्यामध्ये इंजिनियर असण्याची गरज नाही हे लक्षात घ्या. Required technical professional experience three years plus relevant experience four to seven, good hands on experience, should be confident Tableau visualization. आता याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे, यांनी हे यांनी स्टार्ट एंट्री लेवल दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य इकडे अप्लाय करा, जेणेकरून तुमचं ॲप्लिकेशन गेल्यानंतर पुढे ते स्क्रीनिंग झाल्यानंतर तुम्हाला त्याचा पुढचे डिटेल्स कळतील. जेव्हा आपण इकडे अप्लाय करतो जेव्हा आपण इकडे अप्लाय करतो I B M I D नसेल तर तुम्हाला एक create I B M I D करावं लागेल, जेणेकरून बाकी तुमच्या प्रोसेस त्या ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये तुम्हाला भाग घेता येईल. Business email, password, first name, last name, select country, company, next, अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. व्हेरिफिकेशन मेल वगैरे. आपल्याला दुसरं जर उदाहरण घ्यायचं झालं, समजा इंडियामध्ये बाराशे चोपन्न, समजा बँगलोरचं डेटा सायन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स पाहायला एंट्री लेवल आपल्याला पाहिजे, most relevant, newest to oldest. Actually याच्यामध्ये अजून एक मुद्दा असतो जो मी सांगला सांगितला पाहिजे. हे जॉब इंटरव्ह्यूज फक्त जॉब इंटरव्ह्यूज हे थ्रू फक्त रेफरन्सेस किंवा college camp T P O training and placement officer यांच्याकडून न येता आपण पण स्वतःहून सर्च केले पाहिजेत, जे मी करतोय आता तुम्हाला दाखवतोय. आपण I B एमच्या वेबसाईटवर आहोत. आपल्याला कोणी एजंट किंवा कोणती एजन्सी ही माहिती देत नाही आहे. नेटवर्क सिक्युरिटी वॅफ हे बघूया आपण. Entry level Mumbai consulting. I am just giving examples, तुम्ही always you can have a look at it yourself. Job title W F, city Mumbai, on site consulting, regular entry level job provide. याच्यामध्ये बॅचलर्स डिग्री हवी आहे. Required technical and professional experience, minimum three plus years of industry experience in network security engineering and design, design, implementation, troubleshooting, W A F, compulsory hands on experience, firewall, load balancers, T C P I P, compulsory hands on experience, firewall, Check Point, Palo Alto, Juniper, I P S वगैरे या गोष्टी.
त्यानंतर सांगण्याचा मुद्दा ओवॅस्प वगैरे, graduation required education bachelor's degree, preferred education master's degree, अशा प्रकारच्या अपॉर्च्युनिटी आहेत या सगळ्या. आणि मला अशी खात्री आहे किंवा आशा आहे मला अशी आशा आहे किंवा खात्री आहे की तुम्ही तुमच्या क्वालिफिकेशन आणि तुमच्या कल, तुमचा जो आवड आहे त्यानुसार या सिलेक्शन अशा सर्च करून तुम्हाला त्याच्यामध्ये जॉब अपॉर्च्युनिटी मिळाल्या तर अवश्य क्वालि अवश्य अप्लाय करा. अप्लाय करताना अजिबात विचार करू नका, कारण अप्लाय करणं फ्री आहे. त्यामुळे त्यांच त्याच्या दोन गोष्टी असतात. जरी जरी तुम्ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया मीट केला नाही समजा चुकून, तरी पण तुमचा जो रेझ्युमे आहे तो डेटाबेसमध्ये त्यांचा जातो. त्यामुळे ते जे स्किल सेटचे टर्म्स आहेत, की टर्म्स आहेत, त्या जर तुम्ही हायलाईट केलेले असतील तर त्यांच्या A T S application tracking सिस्टममध्ये त्या हायलाईट होतात. आणि त्यामुळे पुढे जरी एखादी चुकून पुढे जर एखादी अपॉर्च्युनिटी आली तरी त्यांना कळतं की Neelesh Kajaleच्या रिझ्यूममध्ये हे जे स्किल सेट्स आहेत ते लिहिलेले आहेत आणि ते मॅच होतात, त्यामुळे ते आपल्याला कॉन्टॅक्ट करतात. त्या त्यामुळे एकदा ॲप्लिकेशन दिलं तर तुम्ही ते विसरून जाऊ शकता, पण कंपनी विसरत नाही समोरची. ते त्यांच्या डेटाबेसमध्ये ठेवतात आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा ते शंभर टक्के तुम्हाला संधी देतील. ते पण I B एमसारखी मोठी कंपनी अतिशय ऑर्गनाइज्ड वेमध्ये ते काम करतात. ते इंडस्ट्रीमधले हत्ती आहेत बेसिकली. स्वतःच्या डौल आणि स्वतःचा रुबाब असतो असतो त्यांचा. अवजड प्राणी असला तरी पण त्यांचा स्वतःचा रुबाब असतो, ही लक्ष ही गोष्ट लक्षात घ्या. आणि एकदा तुम्हाला I B एमचा ब्रँड मिळाला की तुमचं करिअर पुढे सुलभ आणि सुखकर होणार आहे, त्याच्याबद्दल अजिबात <laughs> चिंता वाटायची गर काहीच कारण नाही आहे. त्यामुळे अशा या संधीचा फायदा घ्या. मी तुमच्यावर लिंक शेअर करतोय. जाताना शेवटी तुम्ही हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहताय. अशा अनेक फ्रेशर्स किंवा अनुभवी उमेदवारांसाठी संधी आपण शेअर करत असतो मराठीमध्ये. त्या लवकरात लवकर मराठी मुलांपर्यंत पोहोचाव्यात आणि त्याचा संधा फायदा व्हावा हीच अपेक्षा आहे. तर या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अनेक संधी आपण जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकू. त्याचबरोबर जॉब व्यतिरिक्त पण करिअरमध्ये ज्या गोष्टी घडतात, ऑफिस पॉलिटिक्स असेल, होमसिकनेस असेल, promotion, demotion, pink slip, relocation, career transition, career growth stages, career mapping, अशा सगळ्या गोष्टीबद्दल आपण चर्चा करत असतो. ज्या गोष्टी बाकीचे बोलत नाही त्या सगळ्या आपण बोलतो, विशेषतः ऑफिस पॉलिटिक्स आणि खवचट बॉस <laughs> अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी. तर अवश्य कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.